मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना मित्रांनो वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. माझा जर आवाज येत असेल तर एकदा साऊंड ओके अशी कमेंट करा सगळ्यांनी. माझा जर आवाज येत असेल प्रॉपरली तर एकदा साऊंड ओके अशी कमेंट करा. आणि जे मित्र आपले फर्स्ट टाइम YouTube चॅनल पाहतायत त्या माझ्या नवीन मित्रांना विनंती आहे, मित्रांनो आपला चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी आणि मित्रांनो मी ravindra bharti आपल्या या भारती शेअर मार्केट मराठी या YouTube चॅनलवरून सोमवार ते गुरुवार दररोज रात्री आठ ते साडेआठ फ्री ट्रेनिंग घेत असतो मित्रांनो. तर ह्या फ्री ट्रेनिंगचा फायदा घेण्यासाठी लगेच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वरती प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आपल्या डेली बेसिसवरती व्हिडिओ मिळतील. चला, आणि आपल्या ह्या व्हिडिओ असतात दररोजच्या, तर त्या व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो वही, पेन आणि एक हेडफोन असा सेटअप तुमचा रेडी पाहिजे. दररोज दररोज रात्री आठ ते साडेआठ वही, पेन आणि हेडफोन असा सेटअप घेऊन मित्रांनो बसत जा. म्हणजे शेअर मार्केटचे काही नवीन मुद्दे, नवीन टॉपिक, नवीन कन्सेप्ट जे काही एखादं, कारण प्रत्येक ह्याच्यावर एक एक जरी नवीन गोष्ट आपण ऍड करत राहिलो मित्रांनो तरी आपलं नॉलेज एक वेगळ्या लेवलला जातं आणि एक आपलं जे म्हणतो ना आपण मॅच्युरिटी लेवल, मार्केटचं जे असतं पेशन्स ठेवण्याची लेवल, जर सगळ्या गोष्टी आपल्या हळूहळू मित्रांनो त्याच्यामध्ये इम्प्रूव्ह होत जातात. तर चला, तर आपल्या मेन टॉपिकला सुरुवात करण्याच्या अगोदर बाकीचे मित्रमंडळी आपले कनेक्ट होईपर्यंत तुमचा जिल्हा मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून कनेक्ट झालेला आहात, कारण संपूर्ण महाराष्ट्र मित्रांनो आपल्या या व्हिडिओ बघत असतो. तर कुठल्या जिल्ह्यामधून किती प्रमाणामध्ये लोक इंटरेस्टेड आहेत, इच्छुक आहेत मार्केटसाठी, एक मार्केटचा सर्वे होऊन जातो. तर प्रत्येकाने आपला जिल्हा चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचा आहे. तुमचा जिल्हा मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा प्रत्येकाने. तर मित्रांनो तुम्ही आजचा टॉपिक सगळ्यांनी पाहिलाच असेल की नवीन लोकांनी कोणते शेअर्स खरेदी करावेत, बरोबर का नाही? आजचा टॉपिक आहे आपला. तर आजचा आपण ह्या टॉपिक वरती डिस्कशन करणार आहे, कारण नवीन लोक आपले भरपूर नवीन लोक आपले घाबरत असतात शेअर मार्केटला, विचार करतात करू की नको करू, कारण बऱ्याच लोकांनी सांगितलेलं असतं शेअर मार्केट जुगार आहे, शेअर मार्केटमध्ये ह्यांनी फाशी घेतली, शेअर मार्केटमध्ये त्याने असं केलं, बरोबर का नाही? कारण निगेटिव्ह गोष्टी आपल्याला शेअर मार्केटमध्ये मित्रांनो पसरवल्या जातात, पण पॉझिटिव्ह गोष्टी सांगणारे लोक समाजामध्ये खूप कमी आहेत, बरोबर का नाही? जर शेअर मार्केटमध्ये सगळ्यांचा जर लॉस झाला असता तर जगातली श्रीमंत व्यक्ती झाली असती का शेअर मार्केटमधून? वॉरन बफेट, राकेश झुंझुनवाला, बरोबर का नाही? काही जुगार नाहीये, ही लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट आहे. पण आपली नवीन लोक याच्यामध्ये घाबरतात, विचार करतात करू का नको करू, मला जमल का नाही जमल, मी मराठी माणूस आहे, मी गरीब आहे, मी मध्यमवर्गीय आहे, किती पैसे लावावे लागतात, बरोबर का नाही? आपलं काम आहे का नाही, मला इंग्लिश येत नाही, अमुक तमुक, बऱ्याच कल्पना, बऱ्याच मित्रांनो पूर्वग्रह आपल्या डोक्यामध्ये ऑलरेडी असतात आणि आपण घाबरत असतो एक प्रकारे, बरोबर का नाही? तर मित्रांनो मला हे करायचंय, सगळ्यात महत्वाचं मला तुमच्यापैकी सांगा, तुमच्यापैकी नवीन लोक किती आहेत आणि जुनी लोक किती आहेत ऑलरेडी शेअर मार्केटमध्ये काम करतायत, ट्रेडिंग करतायत, अनुभव आहे तुम्हाला बराच मार्केटचा, अशा लोकांनी ओल्ड अशी कमेंट टाका. आणि जे लोक शेअर मार्केटमध्ये नवीन आहेत, नुकतंच सुरू केलंय किंवा सुरू करण्याची इच्छा आहे, अशा लोकांनी न्यू अशी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. म्हणजे आपल्या लक्षात येईल की जुनी लोक ऍक्च्युअल मध्ये किती आहेत आणि नवीन लोक किती प्रमाणामध्ये मार्केटमध्ये आहेत. एक आपल्या लोकांचा एक थोडासा एक सर्वे आपला होऊन जाईल. चला, प्रत्येकाने मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. तुम्ही जर तुम्ही जर मार्केटमध्ये जुने असाल तर ओल्ड असं करा आणि तुम्ही जर शेअर मार्केटमध्ये नवीन असाल तर मित्रांनो न्यू अशी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, कारण थोडंसं आपल्या लक्षात येईल की new new old new new new. बघा, म्हणजे तुम्हाला दिसतंय, तुम्ही चॅट बॉक्समध्ये वाचा, बघा कमेंटमध्ये तुम्ही वाचा, तुमच्या लक्षात येईल की नवीन लोकांचं प्रमाण जास्त आहे, बरोबर का नाही? नवीन लोकांचं प्रमाण जे आहे तर ते मार्केटमध्ये जास्त आहे. म्हणून आज मी थोडासा नवीन लोकांच्या सायकोलॉजीवरती हा व्हिडिओ बनवलेला आहे. नवीन लोक कशा पद्धतीने मार्केटमध्ये काम करतात आणि प्रॉब्लेम कुठे होतात आणि कुठले शेअर्स नवीन लोकांनी घेतले पाहिजे, तर ह्याच माझा आजचा मुद्दा आहे मित्रांनो. आणि त्या मुद्द्यावरती आपण आज आजच्या टॉपिकमध्ये आपण डिस्कशन करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर विनंती करेल मी प्रत्येकाला की चॅट बॉक्सचे तिथे क्लोज करा आणि लाईक बटन आहे, एकदा व्हिडिओ लाईक करा, तुमचं प्रेम मला द्या. जरा लाईव्ह मध्ये लाईक केले तुम्ही व्हिडिओ तर मला थोडंसं बरं वाटतं. तर मित्रांनो आपण हे करू, काय करू आता आपला मेन जो टॉपिक आहे तर आपल्या मेन टॉपिकला मित्रांनो आपण स्टार्ट करूयात. आता नवीन लोक ज्यावेळेस सुरुवात करतात, बरोबर, तुम्ही डीमॅट अकाउंट ओपन केलं, नवीन लोकांनी सांगतो म्हणजे शेअर मार्केटमध्ये जर आपल्याला खरेदी विक्री करायची असेल तर आपल्याला डीमॅट अकाउंट ओपन करायची आवश्यकता असते, बरोबर का? डीमॅट अकाउंट ओपन केलं म्हणजे थोडक्यात आपण पहिलं पाऊल टाकलं, बरोबर का नाही? डीमॅट अकाउंट ओपन केलं म्हणजे आपण शेअर मार्केटमध्ये काय केलं, पहिलं पाऊल टाकलं. म्हणजे बँकेत कसं आपण सेव्हिंग अकाउंट ओपन करतो, म्हणजे आपलं बँकेचं ट्रान्झॅक्शन काय झालं, सुरू झालं. तसं डीमॅट अकाउंट ओपन केलं म्हणजे तुम्ही एक शेअर मार्केटमध्ये एक तुमचं पहिलं पाऊल टाकलं मित्रांनो. पण पहिलं पाऊल टाकल्यावर काय होतं, सगळ्यात महत्वाचं असतं कन्फ्युजन. आता कुठले शेअर घेऊ, काय करू, मग आपण युट्यूबला बघतो, आपण टीव्हीला बघतो, आपण टीव्ही चॅनल बघतो, सीएनबीसी आवाज, किंवा आपल्याला मित्र सांगतो. आणि मित्रांनो आपल्याला कोण गाईड करतं, ह्याचं मॅच्युरिटी लेवल काय आहे, पुढचा समोरचा सांगणारा व्यक्ती कोण आहे, त्याची मॅच्युरिटी लेवल काय आहे, त्यांनी मार्केटमध्ये किती दिवस हे केलेले आहेत, त्याचे अनुभव काय आहेत मार्केटविषयी, तर ह्या सगळ्या गोष्टींचा व्यवस्थित आपल्याला अभ्यास करणं आपल्याला गरजेचं आहे. कारण मग आपण जर अभ्यास नाही केला तर आपल्या हातामध्ये कचरा शेअर लागतात सगळे सगळे येस बँक, जेट एअरवेज, हे असे म्हणजे जे चर्चेमधले शेअर्स आहेत, जे कचरा कंपन्या आहेत, ज्या कंपन्या भरपूर कर्ज आहेत आणि ज्या कंपन्या सट्टेबाज हलवतात, जे मार्केटमधले ऑपरेटर लोक ज्या कंपन्या हलवतात, ज्या कंपनीवरती जास्त बेटिंग चालतं, सर्वसामान्य लोकांना गळाला लावायचं काम केलं जातं काही कंपन्यांमध्ये, बरोबर का नाही? किंवा आपल्याला मार्केटचे एस एम एस येतात, ही कंपनी बाय करा, एवढं टार्गेट आहे मोठं, एक फ्री मधले एस एम एस सुद्धा आपल्याला येत असतात. आणि मित्रांनो मग त्याच्यामध्ये आपण काय केलं जातं, आपला सर्वसामान्य माणूस भरला जातो सुरुवातीला, त्याला काय तयार करू काय, ह्याचं त्याचं ऐकून मित्रांनो शेअर्स घेतो आणि तो काय होतो मग तो शेअर डाऊन झाले की मग तो फसतो, लॉसमध्ये विकून टाकतो. मग कधीतरी इंदोरचा वगैरे कॉल आला, मग तो त्याला वाटतं की आपल्याला कोणतरी आधार पाहिजे, मग ते इंदोर बँगलोरचे लोक ते फसवायला बसलेलेच आहेत तुम्हाला, की त्याच्यामध्ये ते ऍडवायझरी कंपनी आहेतच, बरोबर आहे? माफ करा कोणी इंदोर बँगलोरच्या साईडचा असेल, माझं पर्सनली घेऊ नका, पण सांगायचं तात्पर्य काय की ते लोकांचं त्या ऍडवायझरी ज्या रिसर्च कंपन्या आहेत त्या लोकांना काय करतात, तुम्हाला एवढे टक्के रिटर्न कमवून देतो, तुम्हाला तेवढे टक्के रिटर्न कमवून देतो. आणि मित्रांनो त्याच्यामध्ये काय करतात की त्याच्यामध्ये मग ते आपल्या लोकांना ते प्रॉब्लेम मध्ये येतात, ते फसवलं जातं त्या गोष्टींमध्ये. त्याच्यामुळे सांगायचं तात्पर्य काय, नवीन लोकांनी घाबरू नका. डीमॅट अकाउंट ओपन झालं तुमचं तर नवीन लोकांनी काय करायचं, तुम्हाला कॉन्फिडन्स नसतो, बरोबर का नाही? आता मी जरी किती सांगितलं किंवा तुम्हाला कुणीही किती सांगितलं, स्वतः अनुभव घेतल्याशिवाय काही गोष्टी माणसाच्या लक्षात येत नाही. म्हणून नवीन लोकांना सांगतो मी, नवीन लोकांनी काय करायचं, आपल्याला ज्या कंपन्या माहिती आहेत अशाच कंपन्यांमध्ये सुरुवातीला आपण शेअर्स घ्यायचे. म्हणजे ज्या वस्तू आपण वापरलेल्या आहेत आणि आपल्या आजोबांनी वापरल्या आहेत, आपल्या वडिलांनी वापरलेल्या आहेत आणि आपण सुद्धा वापरतोय, त्या कंपन्या आपल्याला माहिती आहेत, अशाच कंपन्यांनी मित्रांनो आपण जरी सुरुवात केली तरी मग आपला थोडासा कॉन्फिडन्स शेअर मार्केटमधला वाढेल आणि आपल्याला माहिती आहे की बाबा ह्या वस्तू आपण वापरतोय, ही कंपनी चांगली आहे, ही कंपनी बऱ्याच वर्षापासून मार्केटमध्ये आहे आणि असा थोडासा एक्सपिरियन्स आपल्याला असतो. मग त्याच्यामुळे आपला जो कॉन्फिडन्स लेवल आहे, आपली कॉन्फिडन्स लेवल मित्रांनो वाढते आणि मग त्याच्यामुळे आपल्याला चांगला बेनिफिट होतो. तर मेन आपल्याला तुम्हाला कंपन्यांचं सजेशन देण्याच्या अगोदर मित्रांनो मी एक तुम्हाला इथं डिस्क्लेमर देतो की आपण जे कंपन्यांविषयी डिस्कशन करतो किंवा जे मी कंपन्यांची नावं आपल्या ह्या फ्री ट्रेनिंग मध्ये घेत असतो की ते केवळ केस स्टडी पर्पजसाठी असतं, एक एज्युकेशन पर्पजसाठी आपण चर्चा करत असतो. ज्यावेळेस तुम्हाला ऍक्च्युअल इन्व्हेस्टमेंट करायची आहे त्यावेळेस तुम्ही तुमच्या इन्व्हेस्टमेंट ऍडवायझरचा सल्ला घ्या. तुमचं मार्केटचं कॅपिटल किती आहे, तुमचं भांडवल किती आहे आणि तुमची रिस्क कॅपॅसिटी कशी आहे, त्या पद्धतीने तुम्ही स्टॉप लॉस लावून मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत जा. हा डिस्क्लेमर देणं मित्रांनो मला तुम्हाला कंपन्यांचं हे करण्याच्या अगोदर सांगणं हे मला या ठिकाणी गरजेचं आहे. आता बघा, आता नवीन लोकांनी काय करायचं, जसं मी म्हटलं की आपल्याला ज्या गोष्टी माहिती आहेत, ज्या कंपन्यांची आपण वस्तू वापरतोय अशाच कंपन्यांचा आपण शेअर खरेदी करायचे. मग काय करायचं बाबा, आपण घरामध्ये ज्या वस्तू वापरतोय थोडंसं ऑब्झर्वेशन करायचं. इथून पुढं थोडंसं ऑब्झर्वेशन करायला शिका. आता कसं ऑब्झर्वेशन करायचं की बाबा आपण ज्या घरात वस्तू वापरतोय तर त्याच्यावरती लेबल असतं बाबा, हे कुठली कंपनी बनवते, मॅन्युफॅक्चर बाय, मार्केटेड बाय, कुठली कंपनी विकतीये, कुठली कंपनी माल बनवतीये, तर त्या वस्तूंवरती ब्रँड ब्रँड ज्या वस्तू आपण घरामध्ये वापरतो ना तर त्या ब्रँड वस्तूंच्या पाठीमागे कंपनीचं मॅन्युफॅक्चररचं नाव असतं मित्रांनो, बरोबर का नाही? कुणी बनवली आहे तर त्या कंपनीचं मार्केट कुणी केलेलं आहे, तर ते प्रत्येक प्रोडक्टवरती नाव असतं. तर थोडंसं इथून पुढे काय करा, तर ते कंपनीचं जे प्रोडक्ट असतं तर ते प्रोडक्टचे नाव, त्याचं कुठल्या कंपनी बनवतीये, मार्केटेड बाय, मॅन्युफॅक्चर बाय कोण करतंय हे थोडंसं वाचायला शिका आणि कुठल्या ब्रँड ते हे करतंय आणि मग ती कंपनी शेअर मार्केटमध्ये लिस्टेड आहे का हे गुगलवरती सर्च करायचं आणि हळूहळू आपला सुद्धा मित्रांनो मग काय होतो, अभ्यास वाढतो. आता बघा, सकाळ उठल्या उठल्या आपण पहिलं काय करतो तर दात घासतो. मग आपण दात घासतो, मग आपण कुठलं ब्रँड वापरतो घरामध्ये तर ते बघायचं, आपण कुठलं ब्रँड वापरतो, बाबा ही ही पेस्ट टूथपेस्ट आपण वापरतोय, मग ही कुठली कंपनी बनवतीये तर एक्स वाय झेड कंपनी, मग ती कंपनी शेअर मार्केटमध्ये आहे का? आता फॉर एक्झाम्पल आपल्या इंडियामधली टॉपची कंपनी कोलगेट, चल ओके, तर कोलगेट काय आहे मार्केटमध्ये लिस्टेड आहे, मग कोलगेटचे शेअर घ्यायचे. आलं लक्षामध्ये? वर्षानुवर्ष आपण पिढ्याना पिढ्या कोलगेटचे हे वापरतोय, टूथपेस्ट वापरतोय, तर कोलगेटचे शेअर घ्यायचे, बरोबर. तुम्हाला घाबरायची तर कारण नाही, कोलगेट कंपनी चांगली आहे, कर्जमुक्त कंपनी आहे, वर्षानुवर्ष कंपनीचं प्रोडक्ट चांगले आहे, कितीही कॉम्पिटिशन आलं मार्केटमध्ये, टेम्पररी लोक बाहेर आले तरी पण ह्यांचं मार्केट शेअर एवढं डिस्ट्रीब्युशन लेवल स्ट्रॉंग आहे, त्याच्यामुळे कुठलीही काळजी नाहीये, तर मग कोलगेट पामोलिव्ह खरेदी करायचा शेअर, बरोबर का नाही? दुसरी गोष्ट, त्याच्यानंतर आपण काय करतो बाबा, नाश्ता करतो, सॉरी आंघोळ करतो. आंघोळीला आपण साबण यूज करतो, शॅम्पू यूज करतो. मग आपण हिंदुस्थान युनिलिव्हरचे साबण यूज करतो, शॅम्पू प्रोडक्ट, बरोबर का नाही? घरामध्ये कॉस्मेटिक्स, मग ते एच यू एल हिंदुस्थान युनिलिव्हर कर्जमुक्त कंपनी आहे, मार्केटमध्ये लिस्टेड आहे, खूप मोठी कंपनी आहे. मग हिंदुस्थान युनिलिव्हरचे शेअर घ्या. आलं लक्षामध्ये? आता नाश्ता झाला आपला, सॉरी आंघोळ झाला तर आपला नाश्ता आला, ब्रेकफास्ट. मग ब्रेकफास्ट मध्ये काय करतो आपण? चहा घेतो, बिस्किट घेतो, बरोबर का नाही? मग चहा कुठला घेतो? तर टाटा टाटा टी, बरोबर का नाही? मग टाटाचं चहा कुठला? टाटा नमक, टाटा टी, तुम्हाला माहिती आहे की सगळ्यात आपल्या इंडियामध्ये ब्रँड आहे टाटाचं. तर मग कुठले बनवते? तर टाटा कन्झ्युमर प्रोडक्ट्स लिमिटेड, बरोबर का? मग टाटा कन्झ्युमरचे शेअर घ्यायचे. आलं लक्षामध्ये? त्याच्यानंतर मग आपण काय करतो? बिस्किट खातो. मग कुठलं बिस्किट? तर ब्रिटानिया. तर ब्रिटानियाचे शेअर घ्यायचे. येते लक्षामध्ये तुमच्या? म्हणजे प्रत्येक कंपनी मित्रांनो मार्केटमध्ये लिस्टेड आहे. आपण कुठले हे प्रोडक्ट घेतो, आयटीसीचे प्रोडक्ट वापरतो, तर आयटीसीचे शेअर घेतले. मग आवरून आपण आवरल्यानंतर काय करतो की बाबा ऑफिसला जातो. मग ऑफिसला कशाने जातो? तर गाडीत जातो, गाडीत जातो, स्वतःच्या गाडीने जातो. तर मग आपण टू व्हीलरवर जात असेल, कुठल्या टू व्हीलर आपण वापरतो? हिरो मोटोकॉर्प वापरतो, तर हिरोचे शेअर घ्यायचे. टीव्हीएस चे वापरतो तर टीव्हीएस चे घ्यायचे. फोर व्हीलरने जातो, मारुतीने जातो तर मारुतीचे शेअर घ्यायचे, बरोबर का नाही? आपली महिंद्रा अँड महिंद्राची गाडी आहे तर ते घ्यायचे. बुलेट आहे आपल्याकडे तर आयशर मोटरचे शेअर घेतले. येते का लक्षामध्ये? म्हणजे मी काय सांगतो तुम्हाला, नवीन लोकांनी वाकड्या तिकडे कंपनीत शिरायचंच नाही. नवीन लोकांनी काय करायचं, जे जी कंपनीचं नाव ऐकलं नाही अशा कंपन्यांचे तर शेअरच घेऊ नका. आलं लक्षामध्ये? कारण काय होतं, ज्या कंपन्यांचं तुम्हाला प्रोडक्ट काय आहेत, काय गोष्टी आहेत, तर त्या आपल्याला माहिती नसतं. त्या कंपनीची क्वालिटी कशी आहे त्या प्रोडक्टची. आपण ज्या वस्तू घरात वापरतोय त्या वस्तूंवरती आपल्याला कॉन्फिडन्स असतो की बाबा इतक्या वर्षापासून आपण तो ब्रँड वापरतोय. कारण प्रॅक्टिकल ते प्रॅक्टिकल, लक्षात घ्या मित्रांनो, प्रॅक्टिकल गोष्टी ज्या आहेत, कारण जो ग्राउंड लेवलचा स्टडी असतो, जो कन्झ्युमर लेवलचा, आपण एंड कन्झ्युमर आहेत, आपण दुकानांमध्ये फिरत असतो, आपण मॉलमध्ये फिरत असतो, आपण मार्केटमध्ये फिरत असतो आणि तिथं ज्या कंपन्या चांगलं काम करतात तर अशा ठिकाणी मित्रांनो आपल्याला आपल्याला पण ऑब्झर्वेशन येतं, बरोबर का नाही? आता आपण मार्केटमध्ये जातो सामान खरेदी करायला, कुठल्या शोरूममध्ये जातो आपण? जर एफएमसीजी आपण घरामध्ये वस्तू खरेदी करतो, बाजार भरतो किराणाचा, बरोबर का नाही? तर डीमार्ट, डीमार्टच्या समोर रांगाच्या रांगा लागलेल्या असतात लोकांच्या, बरोबर का नाही? मग डीमार्ट सारखी कंपनी मित्रांनो, लक्षात येते मित्रांनो मी जे सांगतो ते एकदा चला समजत असेल एकदा तर एकदा इंटरेस्टिंग अशी प्रत्येकाने कमेंट करा चॅट बॉक्समध्ये. मी जे सांगतोय ते व्यवस्थित समजत असेल तर एकदा चॅट बॉक्समध्ये इंटरेस्टिंग अशी मित्रांनो कमेंट करा आणि व्हिडिओ लाईक करा. चला अकराशे बाराशे लोक आपला व्हिडिओ लाईव्ह पाहतायत आणि फक्त साडेचारशे लाईक्स आलेले आहेत. बाकीच्या मित्रांना विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ पाहताय समोर, चॅट बॉक्स क्लोज करा आणि जिथे लाईक बटन आहे लाईक बटन वरती क्लिक करा आणि तुमचं प्रेम मला द्या. जरा बरं वाटतं लाईक्स मध्ये तुम्हाला एक वेळ दिला आपण, त्याचं थोडंसं एक फळ मिळालं असं एक त्या पद्धतीने थोडंसं बरं वाटतं आणि लोकांना मलाही रिसर्च करायला बरं वाटतं. आपण चांगल्या चांगल्या ह्याच्यामध्ये खास आपण मराठी लोकांसाठी आपण मराठीमध्ये हा चॅनल सुरू केलेला आहे, भारती शेअर मार्केट मराठी. आणि मित्रांनो आपल्या लोकांचा कमीत कमी एक कोटी दोन कोटी, कारण काय होतं आपली लोक खूप कन्झर्वेटिव्ह आहेत, निगेटिव्ह खूप आहेत. आपण काय चांगलं सांगायला गेलं तर शंभर लगेच त्यांना म्हणजे नावं ठेवणं एकामेकाला ह्याचं त्याचं. तर मला काय सांगायचंय की आपले पोर्टफोलिओ थोडेसे वाढले पाहिजे, थोडंसं थोडंसं चेंज करा स्वतःला. आणि शेअर मार्केटमध्ये काय करोडो रुपये लावायची लगेच गरज नाहीये.
शेअर मार्केटमध्ये लगेच करोडो रुपये लावायची गरज नाहीये. तुमची पाच वर्षामध्ये, चला मला तुमचं एक, मी सेमिनारमध्ये पण विचारत असतो बऱ्याच लोकांना, मलाही उत्सुकता असते की कशा पद्धतीचे लोक आपल्यासोबत कनेक्ट झाले आहेत. मित्रांनो एक पाच वर्षामध्ये, जास्त नाही, एक पाच वर्षामध्ये तुम्हाला खरंच जेन्युअनली काय वाटतं, किती पैसे तुमच्याकडे असले पाहिजे पाच वर्षाचं सांगा फक्त, आणि इमानदारीने जे ऍज ऍक्च्युअल तुम्हाला वाटतं ते सांगा की पाच वर्षामध्ये आपली संपत्ती एवढी तरी पाहिजे. इमानदारीने ऑनेस्टली सांगायचं, उगाच इच्छा म्हणून नाही, मग ते करून स्वतःच्या स्वतःमध्ये कर्तृत्व आहे तेवढं मी करून दाखवू शकतो असं जर वाटतंय ती अमाऊंट टाका. पाच वर्षानंतर तुमचा स्वतःचा पोर्टफोलिओ किती असावा असं तुम्हाला वाटतं, एकदा मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा सगळ्यांनी. पाच वर्षामध्ये तुमची संपत्ती, तुमचा पोर्टफोलिओ किती अमाऊंट पर्यंत गेला पाहिजे हे मला थोडंसं चॅट बॉक्समध्ये प्रत्येकाने कमेंट करून सांगा. लक्षामध्ये, कारण मलाही वाटतं की तुमचं कशा पद्धतीने तुमच्या अपेक्षा आहेत, कशा पद्धतीने तुमचं हे आहे, थोडंसं एक जाणून घ्यायला माझी इच्छा असते. बघा म्हणजे बऱ्यापैकी एक करोड, पाच करोड, दहा लाख, पाच करोड, एक करोड, दहा लाख, वीस लाख, पन्नास लाख, पाच करोड, सत्तर लाख, पन्नास लाख, पंचवीस लाख, जेन्युअन सांगा, जेन्युअन. उगाच टाइमपास करायचा नाही मित्रांनो. आपण स्वतःशी इमानदार राहायचं, दुनिया जग मरू द्या जाऊ द्या, स्वतःशी इमानदार राहायचं. वरतून देव तथास्तु म्हणत असतो बघा, एनर्जीचा नेचरचा नियम आहे, जे मागणार ते मिळणार, फक्त एफर्ट लावणं गरजेचं आहे, बरोबर का नाही? म्हणजे बघा मित्रांनो, करोडोंच्या वरती म्हणजे एक करोडच्या वरती जास्त आहेत लोक, बरोबर का नाही? लाखांमध्ये लोक कमी आहेत. आता सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, आता आपलं जर पाच करोड, दहा करोड, पन्नास लाख, एक करोड, तर आपण एफर्ट सुद्धा, आपण गुंतवणूक सुद्धा त्या पटीत केली पाहिजे. नाहीतर मला गुंतवायचे दहा हजार आणि पाहिजेत एक कोटी पाच वर्षात, असं होणार आहे का? ती काही जादू आहे का? चुकीच्या गोष्टी कधीच होत नाही मित्रांनो. असं जर असतं तर मग सगळ्यांनी शेअर मार्केट केलं असतं. शेअर मार्केटमध्ये जास्त रिटर्न मिळतात, जेन्युइनली मिळतात, लक्षात घ्या. पण फक्त काय, त्याला प्रोफेशनली स्टेप बाय स्टेप आपल्याला शेअर मार्केटमध्ये काम करता आलं पाहिजे. शेअर मार्केटमध्ये फक्त ट्रेडिंग नका करू. मी तेच नेहमी तेच सांगतो लोकांना. आपले लोक काय करतात, डीमॅट ओपन केलं की त्यांना वाटतं पन्नास हजार टाकले की दर महिन्याला पन्नास हजार रुपये आले पाहिजे, बरोबर का नाही? शेअर मार्केटमध्ये पंचवीस हजार पन्नास हजार टाकले की दर महिन्याला पन्नास हजार एक लाख रुपये आले पाहिजे अशी अपेक्षा असते. रोज दहा हजार वीस हजार पन्नास हजार मिळाले पाहिजे. मित्रांनो असं कधीही होत नाही, लक्षात घ्या. जेन्युअनली शेअर मार्केटमध्ये लॉंग टर्म जर पाहिलं तुम्ही, लॉंग टर्म मध्ये आपल्याला वीस पंचवीस तीस टक्के जरी लॉंग टर्म मध्ये रिटर्न मिळाले तरी शेअर मार्केटमध्ये पैसे दहा वर्षामध्ये दहा पट होतात. काय म्हटलं मी? ज्यांनी अजून आपला हे नसेल केला, सेमिनार अटेंड नसेल केला, त्यांनी उद्या दुपारी एक ते अडीच आणि संध्याकाळी चार ते साडेपाच या वेळेमध्ये आपला सेमिनार अटेंड करा. ट्रेडिंग कोर्सला ऍडमिशन घ्यायचं असेल तुम्हाला, आपल्या शेअर मार्केट शिकायचं असेल तर आपला ऑनलाईन कोर्स मित्रांनो शेअर मार्केटचा, घर बसल्या तुम्ही तुमच्या वेळेप्रमाणे कोर्स करू शकता. मोबाईलमध्ये, लॅपटॉपमध्ये, कुठूनही ते कोर्सचं ऍक्सेस, शेतात बसून, घरामध्ये बसून, ट्रॅव्हलिंग करताना ऑफिसमधून तुम्ही तो कोर्स, तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा कोर्स ऑनलाईन तुम्ही अटेंड करू शकता. आणि आपल्या कोर्सला जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर मित्रांनो एक नंबर नोट डाऊन करा, सत्तर सत्तावन्न दहा दहा दहा. तर सत्तर सत्तावन्न दहा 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 या नंबरला काय करायचं तुम्हाला, व्हॉट्सअपवरती फक्त हाय असा मेसेज करायचा आहे.
तर सत्तर सत्तावन्न दहा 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 या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपवर हाय केलं की तुम्हाला मित्रांनो कोर्सची माहिती मिळेल आणि एकदा शिकून घ्या. कारण काय होतं, बरेच लोक ह्याचं त्याचं अर्धवट नॉलेज सगळ्यात डेंजर मित्रांनो. ह्याचं त्याचं ऐकून मार्केटमध्ये लॉस जाण्यापेक्षा प्रॉपर स्ट्रॅटजी शिकून घ्या, मनी मॅनेजमेंट शिकून घ्या आणि स्टेप बाय स्टेप मार्केटमध्ये काम करा. आपला जो कोर्स आहे एक वर्षाचा ऑनलाईन कोर्स आहे, घर बसल्या तुम्ही अटेंड करू शकता. खूप जबरदस्त स्ट्रॅटजीज आपल्या कोर्समध्ये शिकवल्या जातात, इंट्राडे स्ट्रॅटजी, पोझिशनल स्ट्रॅटजी आणि त्याच्यामध्ये चांगलं काम तुम्ही करू शकता. आणि एक वर्षाच्या कोर्सची फीज आपली आहे एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी. आणि ज्यांना वन टाइम जर द्यायला पॉसिबल नसेल तर तुम्ही त्याच्यासाठी लोन फॅसिलिटी आहे, बजाज फायनान्स, ऍडव्हान्स फायनान्स, तुम्ही टप्प्याटप्प्याने पाच सहा महिन्यामध्ये इन्स्टॉलमेंटमध्ये सुद्धा आपल्या कोर्सची फीज मित्रांनो देऊ शकता. पण एकदा शिकून घ्या प्रॉपरली आणि प्रोफेशनली स्ट्रक्चराइज पद्धतीने स्टेप बाय स्टेप थोडं थोडं करून मित्रांनो काम करा. कोर्स करण्यासाठी नंबर आहे अठ्ठ्याऐंशी सत्तर सत्तावन्न दहा दहा दहा, तर तो नंबर मित्रांनो नोट डाऊन करून घ्या. आता तुमचे काही प्रश्न असतील तर मला चॅट बॉक्समध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर मला विचारा. चॅट बॉक्समध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर मला विचारा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देतो. तर डीमॅट अकाउंटला प्रॉब्लेम येतोय सर, डॉक्युमेंटला काही प्रॉब्लेम असेल तर एकदा हे करा, एकदा रिप्लाय नसेल आला तर काय होतं, थोडंसं लोड खूप आहे आता सध्या ह्याच्यामध्ये, ऑफिस वर्क फ्रॉम होम एम्प्लॉईचा चालू आहे, तर नवीन टीम आपण हायर केलेली आहे अजून थोडीशी, तर थोडंसं परत एकदा डॉक्युमेंट पाठवून द्या, तुमचं डीमॅट अकाउंट ओपन होऊन जाईल. हा, आता ज्या लोकांना डीमॅट अकाउंट, बऱ्याच लोकांचं नवीन असतील, तर ज्या लोकांना भारतीय शेअर मार्केटमध्ये डीमॅट अकाउंट ओपन करायचंय अशा लोकांनी डीमॅट अकाउंट ओपन करून घ्या. कारण कसं आहे मित्रांनो, आपल्याकडे डीमॅट अकाउंट ओपन केल्यानंतर demat account opening hundred percent free आहे. आता डीमॅट अकाउंट ओपन करण्यासाठी काय करायचं तुम्हाला, तर नंबर नोट डाऊन करा, डीमॅट साठी नंबर लिहून घ्या, भारती डीमॅट नावाने नंबर लिहा, नव्वद एकाहत्तर साठ साठ साठ, नव्वद एकाहत्तर साठ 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 ह्या नंबरला व्हॉट्सअपवर तुम्हाला हाय करायचंय फक्त. नव्वद एकाहत्तर साठ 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 हा नंबर मोबाईलमध्ये सेव्ह करा भारती डीमॅट नावाने आणि त्या नंबरवरती व्हॉट्सअपवर फक्त हाय करा. आता हाय करण्यासाठी मी तुम्हाला एक प्रोसिजर सांगतो, तीस सेकंदाची एक प्रोसिजर आहे. ज्यांना ज्यांना डीमॅट अकाउंट ओपन करायचंय त्यांनी एकदा यस अशी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. ज्यांना ज्यांना डीमॅट अकाउंट ओपन करायचंय त्यांनी एकदा चॅट बॉक्समध्ये यस अशी कमेंट करा. आता ज्यांनी ज्यांनी यस अशी कमेंट केलेली आहे, ज्यांनी ज्यांनी यस अशी कमेंट केलेली आहे डीमॅट ओपन करायचंय त्यांनी एक प्रोसिजर करा, तीस सेकंदाची प्रोसिजर आहे. Demat open hundred percent demat account opening पूर्णपणे फ्री आहे. काय करा, आपल्या जिथं चॅट बॉक्समध्ये तुम्ही आता कमेंट करताय ना, तो कमेंट चॅट बॉक्स अगोदर क्लोज करा. तिथं फुले असते, त्या फुलीवर क्लिक करून चॅट बॉक्स अगोदर क्लोज करून घ्या. आणि जिथं आपल्या व्हिडिओचं नाव आहे, त्या व्हिडिओच्या नावाच्या उजव्या हाताला उजव्या हाताला छोटासा उलटा त्रिकोण आहे बघा, छोटासा टिक मार्क आहे, तर त्या टिक मार्क वरती क्लिक करा. त्या टिक मार्क वरती क्लिक केलं की व्हिडिओचं डिस्क्रिप्शन तुमच्या समोर ओपन होईल. आणि व्हिडिओचं डिस्क्रिप्शन ओपन झालं की त्याच्यामध्ये पहिलंच वाक्य बघा, डिस्क्रिप्शन मध्ये पहिलंच वाक्य, फ्री डीमॅट अकाउंट ओपन करण्यासाठी नव्वद एकाहत्तर साठ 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 ह्या व्हॉट्सअपला खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून हाय करा. तर ती लिंक दिलेली बघा, त्या वाक्याच्या खाली लिंक दिलेली आहे, तर त्या लिंकवर लगेच क्लिक करा. तुम्ही टच केलं त्या लिंकवर, त्या लिंकवर टच केलं, क्लिक केलं की लगेच व्हॉट्सअप ओपन होईल. साठ साठ साठचं नव्वद एकाहत्तर साठ साठ साठचं बाय डिफॉल्ट व्हॉट्सअप ओपन होईल. आणि त्या व्हॉट्सअपवर फक्त हाय असा मेसेज टाईप करा आणि सेंड करा. फक्त हाय असा मेसेज टाईप करा, आणि सेंड करा. आता मेसेज सेंड केल्यानंतर तुम्हाला आमच्याकडनं एक रिप्लायला एक मेसेज येईल, त्याचा एक रिप्लाय म्हणून एक आमच्याकडनं व्हॉट्सअपवरती एक मेसेज येईल आणि त्या मेसेजमध्ये डॉक्युमेंटची लिंक पाठवली जाईल तुम्हाला. तर त्या लिंकवरती क्लिक करा आणि जे काय डॉक्युमेंट तुम्हाला सांगितलेले आहेत ते डॉक्युमेंट अपलोड करा. एक ते दोन दिवसामध्ये तुमचं डीमॅट अकाउंट ओपन होईल आणि तुम्हाला आपल्या प्रायव्हेट टेलिग्राम ग्रुपला जॉईन केलं जाईल. ज्यांचं ऑलरेडी डीमॅट अकाउंट आहे अशा लोकांनी पण एक डीमॅट अकाउंट ओपन करा. तुमचं जुनं डीमॅट अकाउंट चालू ठेवायचं असेल तर चालू ठेवा किंवा तुमच्या जुन्या डीमॅट अकाउंटचे शेअर्स मग इकडे ट्रान्सफर केले तरी चालतील. तर दोन्हीपैकी कुठलीही गोष्ट तुम्ही एक मित्रांनो करू शकता आणि नवीन लोकांनी तर डीमॅट अकाउंट ओपन करून घ्या. आल्या लक्षामध्ये? आणि मित्रांनो अजून एक गोष्ट, मला माझं ड्रीम आहे सहा महिन्यामध्ये मला सहा महिन्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आर्थिक साक्षरता पोहोचवायची, म्हणून मला फ्रँचायझीज प्रत्येक गावामध्ये सुरू करायचे. कारण प्रत्येक गावामध्ये आपल्या लोकांना सपोर्ट करणारी एक एक व्यक्ती पाहिजे. कारण मग ती व्यक्ती तुम्ही त्या व्यक्तीला जाऊन भेटू शकता, त्यांना आपल्याबद्दल शेअर मार्केटबद्दल माहिती घेऊ शकता. आपण प्रत्येक गावामध्ये एका पिनकोडला एक एक फ्रँचायझी देणार आहे आणि फर्स्ट कम फर्स्ट सर्व. एक ज्या गावामध्ये अगोदर पिनकोडला फ्रँचायझी जाईल त्या पिनकोडला दुसरी फ्रँचायझी दिली जाणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला पटकन तुमच्या गावामधली फ्रँचायझी लगेच बुक करून टाका. सहा महिन्यामध्ये फिनिश होऊन जाणार आहे प्रत्येक गावामधली आपण फ्रँचायझी, नंतर मिळणार नाही. त्याच्यामुळे मित्रांनो हे करा, फ्रँचायझी घेण्यासाठी तुम्हाला एक नंबर नोट डाऊन करा, नव्वद ब्याऐंशी चाळीस चाळीस चाळीस, नव्वद ब्याऐंशी चाळीस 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 हा नंबर मोबाईलमध्ये भारतीय फ्रँचायझी नावाने सेव्ह करा आणि व्हॉट्सअपवर फ्रँचायझी असा मेसेज करा. नव्वद ब्याऐंशी चाळीस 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 ह्या नंबरवरती फ्रँचायझी घेण्यासाठी मित्रांनो फ्रँचायझी असा मेसेज करा आणि फ्रँचायझीची माहिती घ्या. तर मित्रांनो आता याच ठिकाणी इथं थांबू आपण, कारण ऑलरेडी आठ वाजून चाळीस मिनिटं झालेले आहेत, दहा मिनिटं लेट झालेले, आपण वेळ पाहणं सुद्धा गरजेचं आहे. तर परत भेटू उद्या आपण नवीन टॉपिक घेऊन. तर सगळ्यांना हॅपी ट्रेडिंग, हॅपी इन्व्हेस्टमेंट, सगळ्यांना गुड नाईट. आणि मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅट बॉक्समध्ये एकदा शेवटची जय महाराष्ट्र अशी कमेंट करा आणि व्हिडिओ बंद केला तरी चालेल, मी माझ्या एंडने व्हिडिओ बंद करतो.